चार आयोजित मालवणी महोत्सव ह्या ठिकाणी गेली तीन वर्ष आमचे मंगेश भाऊ पांगारे शिवसेनेचे उपविभाग प्रमुख आहेत. त्यांच्याबरोबर आमचे माझे मित्र शाखा प्रमुख संतोषजी शिंदे, आमच्या वैशालीताई मोरे शाखा संघटक आणि या मागाठाण्याचे लोकप्रिय आमदार विभाग प्रमुख आमदार प्रकाशदादा सुर्वे आणि आमच्या सौ मीनाताई पानमन विभाग प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणामध्ये हा महोत्सव साजरा होतो आणि कोकणातल्या सर्व लोकांना या ठिकाणी बाजारपेठेची संधी मिळते, त्यांना या ठिकाणी कामधंदा आणि उद्योग मिळतो आणि कोकणातल्या त्या सर्व पदार्थांचा, मालवणमधल्या सर्व पदार्थांचा या ठिकाणच्या सर्व चार नंबरच्या विभागातील नागरिकांना किंवा इकडच्या मागाठाण्यातील येणाऱ्या सर्व नागरिकांना या ठिकाणी आस्वाद मिळतो आणि एक सामाजिक असा हा चांगला उपक्रम आहे. सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणात या इथे होतात. त्या ठिकाणी स्थानिक लोकांना सुद्धा व्यासपीठ दिलं जातं आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं जे ब्रीद वाक्य आहे ते ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, या तंतोतंत त्यांच्या आदेशाचं पालन करून आमचे शिवसेनेचे मंगेश पांगारे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी गेली तीन वर्ष अखंडपणे हा कोकण मालवणी महोत्सव साजरा करतात. आजचा सोळावा दिवस आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सर्व जनता या ठिकाणी येते, त्याचा लाभ घेते. भविष्यामध्ये सुद्धा आमच्या हातून शिवसेनेच्या माध्यमातून असे उपक्रम होतील आणि चांगल्या पद्धतीने त्याचा नागरिकांना लाभ सुद्धा घेता येईल. आमच्या या ठिकाणी मागाठाण्याचे आमदार लोकप्रिय प्रकाशदादा सुर्वे यांचं आम्हाला मार्गदर्शन असताना आम्हाला त्यांच्यामुळेच हे कार्यक्रम करण्यासाठी बळ मिळतं आणि म्हणूनच मंगेश भाऊ पांगारे आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक आणखीन चांगले उपक्रम करा. जनता आपल्या पाठीशी राहील, शिवसेनेच्या पाठीशी राहील. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी गेली अडीच वर्ष या महाराष्ट्रामध्ये केलेलं काम हे लोकांना अभिप्रेत असल्यामुळे जनता मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेच्या सर्व कार्यकर्त्यांच्या पाठीशी ठाम उभी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हा मागाठाणे नव्हे तर मुंबई परत एका या ठिकाणी या शिवसेनेचा भगवा या ठिकाणी फडकलेला असेल. मी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून मंगेशभाऊ पांगारे आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना सामाजिक काम करण्यासाठी पुनश्च शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.
गोरगरिबांचे आमदार प्रकाशदादा सुर्वे आणि विभाग प्रमुख महिला विभाग प्रमुख मीनाताई पानमत यांच्या मार्गदर्शनाखाली खरं तर गेल्या तीन वर्ष हा मालवणी महोत्सव इथे आम्ही भरवतोय आणि या महोत्सवाचा आज सोळावा दिवस आहे. अत्यंत उत्साहात हा महोत्सव पार पडत आहे.
दादा, हे जत्रेमध्ये काय काय कसं ठेवलं आहे, कसं आयो- आयोजन केलेलं आहे तुम्ही?
अ, बालनगरीचं आयोजन आहे. लहान लहान मुलांसाठी अ, खेळण्याचं आयोजन केलं आहे. पाळणे आहेत, अ, छोट्या छोट्या गोष्टी आहेत. तसंच अ, जे खाद्यप्रेमी असतात त्यांच्यासाठी मला वाटतं आपण पाहत असाल आजूबाजूला की अनेक दुकानांची इथे रेलचेल आहे आणि बऱ्याचशा अजून गोष्टी आहेत. अ, यंग क्राऊडसाठी आपण अ, लावण्या वगैरे अशा वेगळे वेगळे नृत्याचे कार्यक्रम आयोजन केले. अशा वेगळ्या पद्धतीचे विविध आयोजन या ठिकाणी गेल्या सोळा दिवसापासून केले गेले आहे.
आज जास्त जास्त क्राऊड आहे, बघितलं तुम्ही आता फेस्टिवल ठेवलं.
हो, क्राऊड खरं तर गेल्या तीन वर्ष आम्ही इथे मालवणी महोत्सवाचं आयोजन करतो आणि आपला हा एक गोरगरीब जनता या प्रभागामध्ये राहत असते, त्याच्यामुळे या इथल्या लहान मुलांना कुठेतरी लांब जायला भेटत नाही आणि कुठं या महोत्सवाच्या आयोजनातून त्यांना छोट्या छोट्या गेम्स असो किंवा अन्य सगळ्या गोष्टी असो, त्या खेळाचा आनंद घेता येतो.
मंगेश भाई हमेशा हर छोटे मोटे प्रोग्राम करते रहते हैं. जैसे ये उनका बड़ा सा एक कार्यक्रम होता है, बाकी हर एक मंडल का कार्यक्रम हो या कोई भी कार्यक्रम हो, उनका सहभाग हमेशा रहता है. तो मैं उनको मनपूर्वक आभार करता हूँ कि ऐसे कार्यक्रम चलाते रहे और जितने भी बेनिफिट्स मिलते रहे लोगों को, उनका वो उपयोग करें.
लोगों को उत्साह देखने को मिल रहा है, काफी लोग आ रहे हैं, क्या कहना है उसके बारे में?
काफ़ी लोगों को कैसा है, जैसे इधर प्रेजेंस में काफ़ी अगर देखे तो लो पॉवर्टी लाइन के नीचे है सब लोग, तो उनको ये सब कुछ नया है और ये सब दिखता नहीं है यहाँ पे, तो वो आयोजन के द्वारा वो लोग आनंद ले सकते हैं ये सब कार्यक्रम. ऐसे और कार्यक्रम का आयोजन करें, वही मेरे मेरा निवेदन है इनसे और आगे के लिए मनपूर्वक आभार है.
आमचे मंगेश भाऊ पंगारे आणि त्यांची सर्व टीम, आमचे शाखा प्रमुख.
किसन मुरारी टपला यमुना तीरी, नटखट भारी किसन मुरारी टपला यमुना तीरी, फोडी घागर फोडी जाऊ कशी चोरून बाई मथुरे.